शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. सप्टेंबर महिन्यातील पीक नुकसान भरपाईचा निकष बदलला. आता वाढीव मदत मिळण्याचा मार्ग मोकळा. अतिवृष्टीमुळे यंदा कापूस उत्पादनात मोठी घट. कपाशीचा हंगाम यंदा ऑक्टोबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर. पिकाचा खर्चही हाती येण्याची शक्यता मंदावली. कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झालेले असून सरकारकडे मदतीची मागणी. अतिवृष्टीसह पुराने खरडून निघाले जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 809 हेक्टर क्षेत्र बाधित. राज्य शासनाकडे 314 कोटीच्या मदतीचा प्रस्ताव. अद्याप देखील शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. चालू हंगामात ऊसाला प्रति टन 3751 रुपये विनाकपात पहिली उचल मिळावी. राजू शेट्टी यांनी कारखानदारांना दिली 10 नोव्हेंबरची डेडलाईन. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. हमीभावापेक्षा 1100 ते 1700 रुपये कमी दराने सोयाबीनची खरेदी सुरू. शेतकऱ्यांकडून लवकरात लवकर सरकारी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी. कापूस नोंदणीला 31 ऑक्टोबरपर्यंतची मुदतवाढ. राज्य सरकारकडून लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. मनमाडला कांदा भावात 300 रुपयांची घसरण. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. ऐन दिवाळीत आर्थिक संकटात सापडला कांदा उत्पादक शेतकरी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून सरकारकडे प्रति हेक्टर 50,000 रुपयांची मागणी. कापूस खरेदी नोंदणी जलद व पारदर्शक करण्यासाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलचा वापर करावा, पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या सूचना. खरीप हंगामाकरिता केवळ 35% पीक कर्ज वाटप. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगाम 2025-26 साठी 1849 कोटी रुपयांचे पीक कर्जाचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असताना राष्ट्रीयीकृत बँकांनी फक्त 35% कर्ज वाटप केल्याची माहिती समोर आली. दिवाळीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. अतिवृष्टी बाधितांना आता 480 कोटी रुपयांच्या निधी वाटपास मान्यता. शासन निर्णय आज झाला जाहीर. आता ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर राज्यातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी होणार वितरित. आता ऐन दिवाळी दिवशीपासून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सुरू होणार. त्याचबरोबर दिवाळीपासून अमरावती जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टर 18,000 रुपयांचा निधी जमा होण्यास देखील सुरुवात होणार.
अतिवृष्टीमुळे जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना सरसकट दिलासा नाहीच. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विशेष पॅकेजमध्ये हेक्टरी 3.5 लाख रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. मात्र पंचनामे पूर्ण होऊन देखील सरसकट शेतकऱ्यांना दिलासा मिळत नसल्याची माहिती समोर. आता दिवाळीपासून वर्धा, नागपूर जिल्ह्यांसाठी फळ पीक विमा योजनेला सुरुवात. शेतकऱ्यांच्या फळ पिकांना हवामानातील अनिश्चिततेमुळे संरक्षण देण्यासाठी शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या परदेश अभ्यास दौऱ्यासाठीच्या अनुदानात मोठी वाढ. आता दिवाळीपासून विविध देशांच्या शेती अभ्यास दौऱ्यासाठी शासनाने आता 1 लाखाऐवजी किमान 2 लाख रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला. याचा आता अत्याधुनिक शेतीला मोठा फायदा होण्याची शक्यता. नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमा. नुकसानीचे पंचनामे करण्याकरिता अधिकाऱ्यांची टाळाटाळ होत असल्यामुळे सक्षम अधिकारी नेमण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. शेतीमालाचे विदेशात निर्यात होत नसल्यामुळे सोयाबीन आणि कापूस पिकाचा दर कोसळला. देशामध्ये शेतीमालाचे उत्पन्न 539 अब्ज डॉलर तर निर्यात फक्त 40 अब्ज डॉलर. विहीर दुरुस्तीसाठी आता शेतकऱ्यांना मोठी मदत तर नापीक जमिनीसाठी आता मनरेगाचा मोठा आधार. महाराष्ट्र शासनाने 2025च्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दोन योजनांची सुरुवात. आता दिवाळी धनतेरस पूर्वीच सोन्याच्या दरात मोठी वाढ. सोन्याच्या दरात नवा उच्चांक, दरात आणखी वाढ होण्याची शक्यता. आता दिवाळीत 1 तोळा सोने खरेदी करण्यासाठी मोजावं लागणार तब्बल 1,30,000 रुपये. तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांनी कलिंगड नुकसान भरपाईसाठी कृषिमंत्र्यांकडे केली मागणी. आता बिबट्यांची नसबंदी करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात बिबट्यांच्या वाढत्या संख्येमुळे मानव वन्यप्राणी संघर्ष तीव्र झालेला आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बिबट्यांची नसबंदी, त्यांना बंदिस्त करणे आणि काहींना गुजरातमधील वनतारा प्रकल्पात हलवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यात यंदा सरासरीच्या दुप्पट पाऊस झाल्यामुळे खरीप पीक क्षेत्रात 6.51 लाख हेक्टरने वाढ. कांदा, बटाटा, टोमॅटो पीक क्षेत्रही विस्तारले. त्याचबरोबर आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत शेती क्षेत्राच्या प्रगतीचा देखील आढावा घेण्यात आला.
आता लाडक्या बहिणींना राज्य सरकारचा दिलासा, पूरग्रस्त महिलांसाठी मोठा दिलासा. लाडकी बहीण योजनेची ई-केवायसीमध्ये आता 15 दिवसांची मुदतवाढ करण्यात आली. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून मोठी माहिती. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यापूर्वी 31 लाख शेतकऱ्यांची नावे वगळली, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. आता एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला घेता येणार पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ. आता दिवाळीनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता जमा होण्याची शक्यता. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा. पीक विमा कंपनीचा कारनामा, पीक विमा भरला 15,000 आणि मिळाले 5,994 रुपये. गतवर्षी पावसाने लवकर हजेरी लावल्यामुळे शिवाय व्यापाऱ्यांनी द्राक्ष खरेदीकडे पाठ फिरवल्यामुळे तालुक्यातील 100 एकरहून अधिक शेतकऱ्यांना द्राक्षे बांधावर फेकून देण्याची वेळ आली. सांगली जिल्ह्यातील 344 शेतकऱ्यांनी घेतला फळपीक विमा योजनेचा लाभ. अतिवृष्टी, पावसाचा खंड यामुळे फळपिकाचे नुकसान झालेले असून आता 344 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जलजीवनाच्या पाणी पुरवठा योजना रखडल्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वीच मदतीचे पैसे थेट खात्यात मिळणार. पॅकेजबाबत अजित पवार यांची ग्वाही. आता दिवाळीपूर्वीच पहिल्या टप्प्याचे वितरण पूर्ण होणार: अजित पवार. राज्यात आता पुढील 4 दिवसात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. मान्सून पूर्ण देशातून परतण्यासाठी पोषक परिस्थिती. दररोज 5 लाख लाडक्या बहिणींची ई-केवायसी पूर्ण होत असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आली. त्याचबरोबर ई-केवायसी करताना येत असलेल्या अडचणी पूर्णपणे दूर केल्याची देखील माहिती देण्यात आली. बाजारपेठांमध्ये नव्या सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. नव्या सोयाबीनला आता 4311 रुपयांचा दर मिळत असल्याने शेतकरी चिंतेत. सरकारकडे लवकरात लवकर हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यात खरीप पीक कर्जाचे 51% उद्दिष्ट साध्य. सलग सहाव्या वर्षी पीक कर्जाचे वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण राहिले. यंदा केवळ परभणी जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती सहकारी बँकेने 105% म्हणजेच उद्दिष्टापेक्षाही जास्त पीक कर्ज वाटप केले.